नाही, ते ठीक आहे. ते डिवाइड आणि रूल ही ब्रिटिशांची पॉलिसी आता भाजप वापरायला लागली. राजेश क्षीरसागरांनी त्यांच्या पक्षाच्याच पालकमंत्र्यांशी पहिली चर्चा करावी. राज्य शासनानं विधानसभेच्या आधी शेतकऱ्यांचा विरोध असेल तर आम्ही करणार नाही अशी भूमिका घेतली होती. बहुमत आल्यावर ती भूमिका राज्य शासनानं बदललेली दिसते. व्यवस्था करायची म्हणून हा मार्ग केला जातोय का आणि म्हणून पूर्णपणे शेतकऱ्याचा विरोध आहे. 12 तारखेला राज्यव्यापी मोर्चा 12 जिल्ह्यातला आम्ही आझाद मैदानावर, विधान भवनवर या ठिकाणी घेऊन जाणार आहोत. मार्गाच्या संदर्भात महामार्ग सुचवल्यापासून त्याच्या विरोधात सर्वसामान्य शेतकऱ्यांचा विरोध राहिलेला आहे. राज्य शासनानं विधानसभेच्या आधी शेतकऱ्यांचा विरोध असेल तर आम्ही करणार नाही अशी भूमिका घेतली होती, परंतु बहुमत आल्यावर ती भूमिका राज्य शासनानं बदललेली दिसते. गरज नसताना हा शक्तिपीठ महामार्ग केला जातोय. रत्नागिरी नागपूर हायवे हा ऑलरेडी एक्झिस्टिंग हायवे आहे, ज्या हायवेच्या माध्यमातून दळणवळणाची कुठलीही अडचण येत नाही. अशावेळी 86,000 कोटीचा हा प्रकल्प गव्हर्नमेंटच्या गॅरंटीवर, एका बाजूला बजेटमध्ये पैसे खर्च करायला शासनाकडे पैसे नाहीत आणि पुढच्या 90 वर्षाला टोल, 90 वर्षाचा टोल चालणार आहे. कारण की 86,000 कोटी रुपयाचं कर्ज घेऊन जो कॉन्ट्रॅक्टर हे काम करेल, त्याचं व्याज, त्याचा परतावा हे करायला किमान 60-70 वर्षे लागतील. कारण की 3,000 कोटी रुपये जरी वर्षाला या मार्गातून उत्पन्न मिळवायचं झालं तर किमान 60 लाख वाहनं या मार्गातून जायला पाहिजेत. आणि म्हणून हा फायनान्शियली वायबल नाही. याच्या मागचं वेगळं काहीतरी कारण आहे. कदाचित कुणाच तरी सिमेंट, कुणाच तरी व्यवस्था करायची म्हणून हा मार्ग केला जातोय का आणि म्हणून पूर्णपणे शेतकऱ्याचा विरोध आहे. 12 तारखेला राज्यव्यापी मोर्चा 12 जिल्ह्यातला आम्ही आझाद मैदानावर, विधान भवनवर या ठिकाणी घेऊन जाणार आहोत. किमान 10,000 लोक या 12 जिल्ह्यातून या मोर्चाला येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
राजकीय स्वार्थापोटी शेतकऱ्यांची क्षीरसागरांनी आरोप केला, कसं बघता?
नाही, मला वाटतं राजेश क्षीरसागरांनी त्यांच्या पक्षाच्याच पालकमंत्र्यांशी पहिली चर्चा करावी.
काही आमदारांचं समर्थन आहे तर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री काही भूमिका स्पष्ट करायला तयार नाहीत. सत्तेतीलच आमदार समर्थन आहे.
काल यड्रावकर आणि मानेंनी समर्थन दिले.
नाही, म्हणून मी काय म्हणलं की आता हातकणंगल्याचे विद्यमान आमदार महायुतीतले आहेत, शिरोळचे आमदार महायुतीतले आहेत, त्यांनी हा होऊ नये म्हणून सांगितलेलं आहे. प्रकाश आबिटकरांनी हे होऊ नये म्हणून सांगितलं आहे, हसन मुश्रीफांनी हे होऊ नये म्हणून सांगितलेलं आहे. त्यामुळे नेमकं महायुतीतलं मेसेज काय तो महायुतीनं त्यांनी एकत्र बसून ठरवावं की आमची भूमिका काय. नाही, आता अजून कळालेलं नाही आम्हाला, कारण की हा नेमका कुणाचा ड्रीम प्रोजेक्ट आहे, कुठल्या कॉन्ट्रॅक्टरसाठी हा ड्रीम प्रोजेक्ट चाललेला आहे, जी हुजूर यातला कोण आहे आम्हाला माहीत नाही.
काही मोजक्या शेतकऱ्यांनी या समोर दिले मुख्यमंत्र्यांना.
नाही, ते ठीक आहे. ते डिवाइड आणि रूल ही ब्रिटिशांची पॉलिसी आता भाजप वापरायला लागली.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.